मतदारांना माझं कळकळीची विनंती आहे, पैसा घ्या त्यांच्याकडनं, भरपूर पैसा आहे, चोरीचा पैसा आहे, कुठला पैसा आहे, मला देणं घेणं नाही. म्हणून आपल्या या भागातील वेळेवर पाणी येत नाही, वेळेवर लाईटचं सोय नाही, रस्त्याचं सोय नाही, ड्रेनेज नाही आणि ते घंटागाडी 2 दिवसाआड 3 दिवसाआड येत आहे. 365 दिवसाचं पाणीचं बिल महापालिकेने उचलत आहे आणि पाणी जवळजवळ 60 ते 70 दिवसाचं पाणी देत आहे.
काय आपलं?
माझं नाव धोंडप्पा गोविंद तोरणगी, मल्लिकार्जुन रहिवासी आहे, प्रभाग क्रमांक 11. आज आपल्या या भागात मागील 4 नगरसेवक अजिबात काहीच काम केले नसल्या कारणाने आज लोकांच्या मनात रोष एवढा आहे की ह्याच्या पुढंसुद्धा चांगल्या पक्षाने व्यवस्थित जातीय समीकरण करून जर इथं जर उमेदवारी दिले, कुठलाही पक्ष असो, आज BJP असो, शिवसेना शिंदे गट असो, काँग्रेस असो किंवा राष्ट्रवादी असो, अजित पवार गट असो दे, सगळ्या पक्षांना माझं एवढं कळकळीची विनंती आहे की आपल्या या भागात जातीय समीकरण जर बघितला तर लिंगायत, मुस्लिम आणि पद्मशाली आणि इतर समाज असं जाती समीकरणाने प्रमाणे जातीय लोकांना जर दिला तर ह्या लोकांनी स्थानिक लोक ह्या लोकांनाच लोक प्राधान्य देणार आहे. आम्ही आज बघतोय कमीत कमी 15 दिवस घराघरापर्यंत आम्ही पोचतोय आणि 5-6 ठिकाणी आपण कार्यक्रम घेतला आहे. तिथला सगळ्यांच्या महिलांच्या असो या पुरुषांच्या असो सगळ्यांच्या रोष तेच आहे की बाबा 1992 हा दोड भाग 1992पासून जवळजवळ 33 वर्ष झाला या भागातील एकही स्थानिक उमेदवार कुठलाही पक्ष आत्तापर्यंत दिलेले नाही. म्हणून लोकांच्या मनात एवढा रोष आहे की या बाहेरच्या उमेदवार येऊन इथं लादले जातात. आज तर सोलापूर सिटीमध्ये 2-3 ठिकाणी मी मिटिंगमध्ये होतो आज दिवसभर. या दिवसभर मिटिंगमध्ये असताना आजच्या जर परिस्थिती जर बघितला तर लोक पैसे देऊन BJPला तिकीट, BJPच्या तिकीट मागतोय असं आज सिटीमध्ये हवा आहे. म्हणून माझं विनंती आहे, जर पैसे देऊन जर बाहेरचे उमेदवार आणून जर आपल्यावर डोक्यावर जर ठेवत असेल तर ह्या लोकांचा हे लोक काम करणार नाही, कारण त्या पैसे दिलेले पैसे कव्हर करण्यासाठीच ह्या उमेदवारांनी त्या येऊन अजून भ्रष्टाचार करतात. म्हणून मला तुमच्या माध्यमातून सांगतो की आपल्या ह्या भागातील मतदारांना माझं कळकळीची विनंती आहे, पैसा घ्या त्यांच्याकडनं, भरपूर पैसा आहे, चोरीचा पैसा आहे, कुठला पैसा आहे, मला देणं घेणं नाही. जर त्यांनी पैसा देत असेल तर तुम्ही सर्व घ्या आणि कुठलाही पक्ष कुठलाही जाती समीकरणाप्रमाणे किंवा स्थानिक लोकांना कोणाला नगरसेवक म्हणून देतात त्यांना प्राधान्य द्या, मगच तुमच्या सर्व विकास कामं होत आहे. आतापर्यंत लोकांना 8-8 दिवसांनी पाणी येत आहे, जवळपास 8 दिवसांनी 100% पाणी असूनसुद्धा ह्या सोलापुरात 8 दिवसांनी पाणी येते, हदवाड भागात तर 10-10 दिवसाला पाणी येत आहे. माझं <clears throat> विनंती आहे की बाबा लोकप्रतिनिधी म्हणून आपल्या या भागातील वेळेवर पाणी येत नाही, वेळेवर लाईटचं सोय नाही, रस्त्याचं सोय नाही, ड्रेनेज नाही आणि ते घंटागाडी 2 दिवसाआड 3 दिवसाआड येत आहे. 365 दिवसाचं पाणीचं बिल महापालिकेने उचलत आहे आणि पाणी जवळजवळ 60 ते 70 दिवसाचं पाणी देत आहे. मला तर असं वाटतं की मी हिशोब घालून बघितलं, 2700 रुपये ज्या अर्थे पाण्याचं बिल घेत आहे, 2700चे पाणी न देता 500 रुपयाचं पाणी घेत आहे. ह्याला जबाबदार फक्त इथला स्थानिक नगरसेवकच असणार आहे. म्हणून मी लोकप्रतिनिधींना मी सांगू इच्छितो, आमदार असू दे, खासदार असू दे, राहिलेल्या सर्व आमदार खासदारांना माझं कळकळीची विनंती आहे की बाबा, ह्या वर्षी कमीत कमी 2-3 सीट तर तुम्ही स्थानिक म्हणून द्या, लोक तुमच्या पाठीशी राहील. अन्यथा तुम्हाला लादल्याशिवाय राहणार नाही, लाद मारून हाकणार आहेत लोक. माझं एवढंच विनंती आहे की स्थानिकांना थोडं प्राधान्य द्या आणि गोरगरीब आहे स्थानिक म्हणून तुम्ही ह्या स्थानिकांना जर तुम्ही लक्ष देत नाही, पैसेवाल्याला जर तुम्ही देत असाल तर ह्यावेळी पैशावाल्यासमोर गरीब लोकच निवडून येणार आहे, एवढं मी सांगू इच्छितो.